नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघूया की छाटणी, आंब्याची छाटणी कशी केली जाते, कोणत्या प्रकारे केली जाते, काय कारणं आहे, त्याचे तोटे काय, फायदे काय, या सगळ्याचा आपण आढावा घेणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अल्फान्सो, अल्फान्सो म्हणजे हापूस, आणि हापूसची छाटणी ही इतकी क्रिटिकल आहे, अडचणीची आहे आणि त्याच्यावर उपाययोजना आपण काय करायची या संदर्भात संपूर्ण व्हिडिओ बघूया. दुसरी गोष्ट अशी आहे, आंब्या हा फळांचा राजा आणि हापूस हा त्याचा शिरोमणी, आणि या शिरोमणीला इतके अड असंख्य अडचणी आहेत आणि त्या अडचणीवर आज आपण एका अडचणीवर आपण उपाययोजना करणार. छाटणी केल्यानंतर काय करायचं. आपल्यासोबत राजू ठाकूर आहेत, हे एक उत्तम प्रकारचे इथले आंब्याचे व्यापारी आहेत, आंब्यामधील अतिशय उत्तम काम करणारे आणि एक उत्तम व्यापारी आहेत. आपण त्यांच्याकडून जाऊया की त्यांच्या बागेत त्यांनी केलेली छाटणी.
नमस्कार, मी राजू ठाकूर, आंबा बागायतदार मठ.
मला सांगा, तुम्ही तुम्ही छाटणी केली, हा छाटणी करण्याचा मुख्य उद्देश काय?
चाळीस ते पंचेचाळीस वर्षाची जुनी झाडे होती आणि वर गेल्यानंतर कसं त्याचं अन्नरस तेवढा पोचत नाही, म्हणून त्या उद्देशाने कट केलेले आहेत.
बरोबर बरोबर बरोबर
आणि कसं आता वर गेल्यानंतर औषध मारायला पण प्रॉब्लेम येतो, कसं पूर्णपणे वरपर्यंत औषध पोचत नाही, मग ते तुडतुडा वगैरे ते रोग चालू होतात सगळं.
बरोबर बरोबर बरोबर.
मग त्याच्यासाठी हे कट करून एक पुनर्जीवन.
मला तुम्ही सांगा, नेमकी छाटणी कशी केली जाते?
आता कसं आहे, हे झाडाची जी उंची असते त्याच्या निम्म्याला कटिंग केलं जातं. हे आता साधारण अठ्ठावीस ते एकोणतीस फूट होतं, त्यामुळे चौदा फुटाला कट केलेलं आहे.
हा, आता ही चौदा फुटाची छाटणी तुम्ही केली म्हणजे काही फांद्या ठेवल्यात आणि ज्या मोठ्या होत्या त्या सगळ्या कट करून टाकल्यात.
अच्छा, हो, ते कट करून टाकलं.
ओके, आता छाटणी केल्यानंतर नेमकी काय काळजी घ्यायची?
आता कसं छाटणी केल्यानंतर त्याच्यावर एक बोर्डची पेस्ट लावायची किंवा ते ब्लॅक जपान येतं ते लावायचं.
बरोबर,
आता पावसात ब्लॅक जपान चांगलं राहतं.
चांगलं चालतं, बरोबर,
हां, त्याच्यानंतर याला पूर्ण बोर्डो हे करणार, म्हणजे पेस्ट करणार किंवा फवारा करणार.
पेस्ट करणार, बरोबर.
आता कसं पाऊस असल्यामुळे
मला सांगा, छाटणीचा जो प्रकार तुम्ही केलाय तो हा नेमका कुठल्या प्रकारात केलाय?
कसं हा प्रकार हा मध्यम छाटणीमध्ये येतो.
हम्म
कसं आहे, याच्यात वाळलेल्या ज्या फांद्या होत्या त्या कट केल्या, त्याच्यानंतर उंच ज्या गेलेल्या त्या कट केल्या आणि ज्या जमिनीकडे झुकलेल्या होत्या त्या कट केल्या.
हम्म बरोबर, हम्म त्या अरे वा. सांगा तुम्ही की ह्या झाडं जी आहेत किंवा ती जुनी दिसतात, म्हणजे यांचं किती वय आहे?
साधारण हे वडिलोपार्जित झाडं असल्यामुळे चाळीस वर्षाच्या आसपास झाडं होती आणि त्यामुळे कसं उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झालेली होती.
हम्म
मग ते उत्पादन एक वाढावं या उद्देशाने एक छाटणी केली.
बरोबर बरं,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे झाडांचं जे आयुष्य आहे ते थोडं क छाटणी केल्यामुळे वाढेल या उद्देशाने, दोन्ही उद्देशाने ती छाटणी केलेली आहे.
वा. छाटणी. आता मला तुम्ही सांगा की पहिली पारंपरिक कोयत्याने करायची, आता तुम्ही छाटणी कुठल्या पद्धतीने केली?
कसं पारंपरिक कोयत्याने करायचं पण त्याला वेळ पण जातो आणि हे पण लागतो. मग त्याच्या त्या दृष्टीने आम्ही हे सॉ मशीनने ही चेन सॉ याच्या सॉ मशीन चेन सॉ मशीनने हे कटिंग केलेलं आहे.
हा हा, ही चेनसॉ आहे. हम्म हा हा हा
हा,
आता ही जी लाकडं आहेत की नाही साहेब, मला सांगा याचा वापर नेमका काय करताय?
ही जी छोटी लाकडं आहेत ना यांचा आपण जळाऊसाठी वापर करणार आहोत आणि ही जी मोठी लाकडं आहेत त्याच्या पॅकिंगसाठी, म्हणजे उद्या खोके वगैरे त्याच्यातनंच मिळणार.
हां बरोबर. हां पॅकिंग. म्हणजे मला तुम्ही सांगा की छाटणी केल्यानंतर जी छाटणीची लाकडं आहेत त्या छाटणीचा खर्च याच्यातून बाहेर पडतो?
हम्म. हा, निम्म्या स्वरूपात तरी बाहेर पडतो,
निम्मा पडतो. म्हणजे छाटणी केल्यानंतर पन्नास टक्के खर्च लाकडाच्या विकून बाहेर पडतो जळावसाठी म्हणतो.
पन्नास टक्के खर्च पडतो आणि जळाऊसाठी पण लाकूड मिळतात ना.
ओके. मला तुम्ही सांगा, आता पूर्ण झाडाच्या फांद्या तोडल्या, या फांद्याचा वापर तुम्ही आणखी कशा कशासाठी, म्हणजे काय फायदा काय होतो?
आता कसं ह्या फांद्या आहेत ना, ह्या एक पंधरा दिवसात अर्ध्या बसतील, म्हणजे कुजतील, अर्ध्या कुंज बसल्या की कसं त्याचं डिकम्पोस्ट होणार.
बरोबर होणार. बरोबर
मग त्याच्यावर आम्ही कसं माती टाकणार आणि टाक हे टाकल्यानंतर ते कुजण्याची प्रक्रिया होणार आणि म्हणजे त्याला वापसा म्हणतात, वापसा होणार.
बरोबर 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 म्हणतात. बरोबर. वा वापसा स्थिती होते. बरोबर
हा, वापसा स्थिती होणार. वापसा स्थिती झाल्यानंतर फायदा काय असतो की झाडाची जे वाढ होते ती खूप फास्टमध्ये, म्हणजे पानाफुलांची जरा फास्टमध्ये होते.
बरोबर बरोबर
हा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचं काही वेस्टेज जात नाही, हं?
बरोबर एकदम बरोबर.
तो खत तयार होतं आणि ते मोठी लाकडं आहेत ती पॅकिंगसाठी आणि ते जळाव, म्हणजे तोडलेल्या याच्यातलं कुठलं वेस्टेज हा विषय नाही.
हम्म. पॅकिंगचं आणि बरोबर बरोबर. म्हणजे अशा पद्धती वेस्ट जात नाही. अरे वा, चांगली. मित्रांनो, आंब्यामध्ये तीन प्रकारची छाटणी केली जाते. पहिली हलकी, मध्यम आणि भारी. हलकी छाटणी हे वाळलेल्या फांद्या, सुकलेल्या फांद्या आणि त्या तोडून सूर्यप्रकाश खोडावर पडावा किंवा आतमध्ये यावा यासाठी करतात. तर मध्यम छाटणी ही झाडाची उंची कमी करण्यासाठी करतात. त्याचप्रमाणे झाडाचे पुनर्जीवन व्हावे या उद्देशाने मध्यम छाटणी केली जाते. तर जी भारी छाटणी जी आहे ते झाडाचं आयुष्य वाढवणे आणि उत्पादकता वाढवणे आणि झाडं ठेंगू करणे यासाठी करतात. कारण उंच झालेले झाडावर काढणी कठीण होते, सध्या मजूर मिळत नाही, म्हणून ती शॉर्ट बनवण्यासाठी ही छाटणी केली जाते. सुलभ काढणी व्हावी या उद्देशाने जी छाटणी करतात म्हणून त्याला ठेंगू छाटणी म्हणतात. आणि हलकी छाटणी ही पावसाळी आणि हिवाळी केली तर चांगली, तर मध्यम छाटणी ही सप्टेंबरमध्ये करणे गरजेचं आहे आणि भारी छाटणी जी आहे ती चैत्रामध्येच केली जाते किंवा करावी. आणि का करावी, तर भारी छाटणी केल्यानंतर जी पालवी येते ती जर खराब झाली, कारण त्याच्यावर त्यावेळी पान नसतं आणि जर कीड लागली तर झाड उभ्याच्या उभं मरू शकतं, म्हणजे श्वसन जर नाही झालं तर, म्हणून ती चैत्रामध्ये शक्यतो करणं उत्तम. आता दुसरी गोष्ट अशी आहे की अशा ज्या छाटण्या करण्यासाठी जर समजा कुठल्या झाडाचे कुठं कसं करायचं आंब्यामध्ये, काजूमध्ये, नारळामध्ये, तर तुम्ही आमच्या Krushi Tantra Niketan - Devgad या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळं कळेल आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर आता हलकी छाटणी केल्यावर ताम्रयुक्त बुरशीनाशकाची फवारणी केली जाते, म्हणजे त्याच्यामध्ये सी ओ सी असेल किंवा बोर्डो असेल किंवा आणखी अदर असतील. तर ज्यावेळी तुम्ही दहा सेंटीमीटरच्या वर जेव्हा फांदी कापताय त्यावेळी काय होतं, मोठ्या प्रमाणात हुमणी आणि भिरूड लागण्याची शक्यता असते आणि ही एकदा भिरूड लागला म्हणजेच खोडकिडा लागला तर पुढे कंट्रोल करणं इतकं कठीण होतं की तुम्ही किती औषधं ओतली तरी तो मरत नाही, झाड मारतं पण तो मरत नाही. आणि म्हणून छाटणी करण्यापूर्वी किंवा केल्यावर सेंद्रिय जर वापर करणार असाल, म्हणजे सेंद्रिय खतं वापरायचं असेल तर करंज पेंड आणि नीम पेंड तुम्हाला घालावी. वयोमानानुसार तीन ते दहा किलो प्रति झाड चालते. किंवा जर रासायनिकमध्ये फिप्रोनिल आहे, रिजंट आहे, फिप्रोनिल म्हणजे रिजंट, त्याच्यानंतर थिमेट आहे किंवा गॅस पॉयझनही वापरून तुम्ही कंट्रोल करू शकताय. अधिक माहिती हवी असेल तर आमच्या Krushi Tantra Niketan या प्ले स्टोअरवरील ॲप डाउनलोड करा. म्हणजे Krushi Tantra Niketan हा आमचा प्ले स्टोअरवर ॲप आहे आणि त्या ॲपच्या माध्यमातून या बऱ्याच गोष्टी तुम्हाला कळतील. किंवा जर समजा तुम्हाला वाटत असेल तर या क्यू आर आहे याचा स्क्रीनशॉट काढा आणि मग ॲप जॉईन करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधली लिंक ओपन करा आणि तुम्ही ॲपमधील माहिती वाचू शकता, शेअर करू शकता किंवा पेड व्हर्जन जे आहेत किंवा पेड कोर्स आहेत ते पण तुम्ही अभ्यास करून बघू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, म्हणजे तुम्हाला त्याच्यात संपूर्ण माहिती मिळेल किंवा या नंबरवरही व्हॉट्सअप मेसेज करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या सूचनाही मिळते, म्हणजे काय अडचण असेल तर मिळू शकते. धन्यवाद.